आणि सुरुवातीलाच बातमी आहे नागपुरातून. उपराजधानी नागपुरात तणावपूर्ण शांतता पाहायला मिळते. तिसऱ्या दिवशीही संचारबंदी कायम आहे. शाळा कॉलेज आजही बंद आहेत. पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांनी घटनास्थळाची पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेतलाय. 11 वाजता संचारबंदी कायम ठेवली आहे. त्याचबरोबर आंदोलन करणाऱ्या विश्व हिंदू परिषदेच्या 8 कार्यकर्त्यांवर गणेशपेठ पोलिसांनी गुन्हे दाखल केल्यावर त्यांनी काल आत्मसमर्पण केलेलं आहे. न्यायालयानं त्यांना जामीन दिला आहे. तर मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा शहराध्यक्ष फहीम खान हा पोलिसांच्या सध्या अटकेत आहे. दरम्यान काल त्याचे 2 व्हिडिओ समोर आले होते, त्यामुळे आता या हिंसाचाराचा तो मुख्य सूत्रधार असल्याची चर्चा सुरू आहे. संचारबंदी असलेल्या भागातील शाळा बंद असल्याने विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची काळजी घेत शाळा प्रशासनाकडून विद्यार्थ्यांना ऑनलाईन अभ्यास दिला जात आहे. स्थानिक व्यापाऱ्यांची संचारबंदी लवकर उठवण्याची मागणी, तर संचारबंदीमुळे व्यापाऱ्यांचं नुकसान होत आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे नागपूरचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, नागपुरात तणावपूर्ण शांतता आहे, तिसऱ्या दिवशीही संचारबंदी कायम आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, बघितलं गेलं तर तिसरा दिवस आहे संचारबंदीचा. नागपूर, अर्धा नागपूर जो आहे तो संचारबंदीमध्ये आहे सध्या आणि त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर अनेकांचं नुकसान देखील होताना आपण पाहतो. विद्यार्थी असतील, शाळा बंद आहेत, त्याचप्रमाणे व्यापारी असतील, बाजारपेठ देखील बंद आहेत. या सगळ्या अनुषंगाने बघितलं गेलं तर जे पोलीस आयुक्त आहेत नागपूरचे रवींद्र कुमार सिंगल यांनी जी माहिती आपल्याला दिलेली आहे त्यानुसार आज किंवा उद्यामध्ये ही संचारबंदी जी आहे ती उठू शकते. मात्र जे आरोपी आहेत आतापर्यंत 80 पेक्षा जास्त आरोपींना जे आहे अटक करण्यात आलेली आहे.
जी
त्यामध्ये मुख्य सूत्रधार जो या संपूर्ण घटनेचा मानला जातो आहे फहीम खान जो आहे याला देखील अटक झालेली आहे. आणि कालपासून जे आहे पोलिसांचा अटकचा जो काम चालू आहे अटक करण्याचं ते फारच वेगाने आपण पाहतो आहोत. काल 27 जणांना जे आहे ते ताब्यात घेतलेलं पोलिसांनी.
हितेश, आतापर्यंत ताब्यात घेतलेल्यांची संख्या किती आहे आणि ही संख्या वाढू शकते का?
नक्कीच 80 ते 90 पर्यंतचा आकडा जो आहे हा आतापर्यंतच्या माहितीनुसार आलेला आहे.
जी
80 ते 90 या दरम्यान जे आहे आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. आणि ज्या ज्या पद्धतीने पोलिसांचा तपास चालू आहे त्यानुसार अजून जे आहे आरोपी यात अजून पकडले जातील असा जो दावा आहे हा पोलिसांकडून देखील करण्यात येतो आहे.
जी
कदाचित आज जे आहे आज 100 जी आहे पार होण्याची शक्यता आहे ती देखील वर्तवली जात आहे.
जी
जे आरोपी आहेत, जे व्हिडिओमध्ये जे दिसत आहेत त्यामुळे त्या व्हिडिओनुसार त्या आरोपींना पकडण्याचं जे काम आहे ते पोलीस प्रशासनाकडनं करताना पाहतो आहोत.
ठीक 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 ठीक. हितेश, पाहायला गेलं तर अनेक सीसीटीव्ही समोर आलेले आहेत आणि त्यानंतर या सीसीटीव्हीच्या माध्यमातून अटक करण्यात येते, ताब्यात घेण्यात येते आरोपींना. त्याचबरोबर आरोपीच्या वकिलाने म्हटलं होतं की जे दंगल घडवणारे होते ते बाहेरचे लोक होते आणि ज्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे त्यांचं या घटनेशी काहीही संबंध नसल्याचं त्यांनी दावा केलेला आहे. त्यामुळे या प्रकरणाला कुठेतरी वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे का?
बघितलं गेलं तर काल आपल्यासोबत वकील जे आहेत, आरोपींचे जे वकील आहेत कुरेशी, त्यांनी बातचीत केली होती. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की जे या दंगलीमध्ये सामील नाही आहेत त्यांना देखील पकडण्याचं काम हे चालू आहे. मात्र जोपर्यंत जे सीसीटीव्ही फुटेजेस आहेत, जे व्हिडिओ समोर येत आहेत त्यानुसार जर बघितलं गेलं तर त्यामध्ये जितके आरोपी
जी ठीक ठीक ठीक. धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.